अहो राम राम जावाई, काय चालू आहे? काय नाही मामा, ड्युटीवर निघलो होतो. तुमचं काय चालू आहे मामा? अहो आमचं काय बापा, उठ रे जिंदा आणि तोच धंदा. ढोरं वळून राहिलो ढोरं. आ ढोरं ढोरं वळून राहिले? अहो बापा, उन्हात तानाचं गचक सांत रसाळी नाही राहणार आणि फसाळी नाही राहणार आम्हाला. घरी थांबत जा ना. अहो काय जवाई घरी थांब म्हणता तुम्ही? अहो एक काट्टा आमचं जर सक चारा पाणी कर म्हणलं तर ते पण ऐकत नाही, मग आम्हालाच करायला लागतात काम. अहो तुम्ही घेतलं ना डोक्यावर बसून आधी, आता भोगा. बरं आमच्या पोरीचं काय चाललं जवाई? अहो, तुमच्या पोरीचं काय आहे बापा, मस्त टीव्ही लावेले, कूलरच्या आहेत आणि चांगले सिरियल पाहायला चालू आहेत. अहो बरं तिले ती स्वानंदी आणि माझी माणसं आणि अजून त्या गौरी पौरीच मालिका आहेत, त्याला आवडतात बरं. अहो बापा, त्या मालिकेने नुसतं सारं डोकं खाणं लावलं. सकाळ पाव त्याच, संध्याकाळी पाव त्याच, दुपारी पण त्याच. सारी टीव्हीचं बापा बापा ती बिल भरू तर असा हार्ट अटॅक येत आहे बिल पाहून. बरं जवाई, मी काय म्हणत होतो, मस्त आंबे येईल तर या दोघं जण रसाळी खायले. अहो रसाळी काय बापा, काय ते आंबे पावडरी पावडरीचे ते आंबे आम्ही नाही खात बापा तशा रसाळ्या. अहो, नाही नाही ना नाही जवाई, आम्ही काही ते पावडरी किवडरीचे आंबे नाही घेत ना बेपारे जवळून. घरचा प्युअर गावरान आंबा आहे ना आमचा, या ना रसाळे खायले. हा? घरचे आंबे आहेत का तुमचे? बापा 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 बापा, आंबा उतरवला का पण का? ल चांगलंच काम आहे तुमचं. घरचा आंबा उतरवला आणि आम्हाला पत्ता नाही अजून. एखाद्या वेळेस पाठवले का पुरीला आंबे? बोलवत नाही गिलवत नाही, नुसतं रसाळी खायली रसाळी खायली. अहो त्याच्यासाठीच बनवून राहिलो ना बाप्पा, रसाळी खायली या. आणि तुमच्यासोबत नाही जर शेक. मग आंबे गिंबे देत असाल तर येतो बा मी. फक्त मागच्या वेळेस सारखं नका करू, मटण खायला बोलवलं, दोन हाडकं दिले आणि नुसताच रस्सा वरपत बसला. अहो नाही हो बापा, दोन किलो मटण आणलं होतं, पण ती पोर आहे उकड उकड खाल्ली आणि उरलं मग ती तुझं. जाऊ दे ना, या तुम्ही रसाळी खायली या. मग आता रसाळी तर काही तसं नाही ना, नाहीत मग दोन आंब्याचा रस आणि गाव जेवण असं होईन. अहो नाही जवाई, या बारच्यानं आपल्या घरचे आंबे आहेत ना, तुम्ही आता सही आहे. बरं मग थांबा, तुमच्या पोरी गेली बोलतो मी, अं, येतो आम्ही. हा काय मस्त मस्त सिरियल लागतात. त्याच्यासारखं जर का आपलं जीवन असतं तर त्याले तशा तर त्याले लय कठीण परिस्थिती घ्यायला लागतात. त्या किती नवऱ्याला सांभाळून घेतात, तसं माय एवढं तर नवऱ्याला कोणीच सांभाळून घेत नाही. मी तर सगळ्यात चांगलं वागते म्हणा माय नवऱ्याशी. हं, पण जाऊ दे आता. हं, हं, मस्त चालू आहे सिरियल. पण काही बसली चटुई, हं, दिवसभर बसती कूलरच्या हवेत, हं, मली धरती कामाले संड आणते मा पैशानं. आता पाना काही बसले तर. ऐ त्या बापाचा फोन आलता बघ, त्यानं बोलावलं रसाळी खायले, चला आपल्याला जायचं. माझ्या पप्पाचा फोन आलता काय, रसाळी खायला बोलावलं का जायला? पा बरं तुम्ही बोलत राहता वाईट साईड माझ्या पप्पा बद्दल. माझ्या पप्पा पा बरं रसाळी खायला बोलवतात, हे करायला बोलवतात, ते करायला बोलवतात, तुम्ही नुसते टोमणे मारता त्याले, तुमच्या इतके ते चिकट नाही ते.
चिकट नाहीत? हा बाबा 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 बाबा, काय ऐकलं मी हे? अरे अव तो बापानं आंबा उतरवला, एकदा तरी सांगितलं तरी का? तुला तरी सांगितलं का? म्हणती माझ्या बापाचा जीव आहे मायात. तुझ्या बापानं सांगितलं तरी का आंबा उतरवला तर? ती पा- पाठवली तरी का? थैली भर तरी आंबे पाठवले का त्या बापानं? आणि लागली शहाणपणा करते माझ्यासोबत तू. अ, आता आता आंबा पाडी लागला असन त्यो, म्हणूनच तर आता जेवायला बोलवलं. आता ते माझ्या पप्पा मला माहितीये, माझ्या माझ्या पप्पा लय चांगले आहेत. आता जेवायला बोलवलं ना, आता मस्त ते रसाळी खाऊ घालतील आणि आंबे पण सोबत देतील. मला माहिती आहे, एवढ्या दिवसाचा पीक केला असेल तो आंबा, म्हणून नाही पाठवलं. त्याला वाटलं या चिकट गांडीच्या जवायला काय पाठवतात ते आंबे, एका दिवसात संपून टाकल, मग पोरीला काही राहणार नाही खायले, म्हणून त्यानं तसं केलं. बरं जाऊ द्या, चला आता लवकर आटपा. हो चिकट कांडीचा बाप, तशीच ती पोरगी. तुम्ही काय बोलले काय मला? नाही नाही, तुला काय तुला काय कोण तुल तुल तुला कोण काय बोलणार आहे? मी म्हणत होतो चला आट आटपतो म्हणलं. अव काय चिकट गाडीचा बाप हे तुला. हा मागच्या वेळेस मला मटण खायला बोलवलं, दोन हाडकं टाकले माझ्या ह्याच्यात, अन दोनशे रुपये पेट्रोल घातलं, मग दिली दोन हाडकं, रस्ता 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 रस्ता. यावेळेस तसंच. बापा काय केलं माझ्या बापानं? माझ्या बाबा तर तिथं तर सगळं चांगलं होतं बा, काय चिकटपणा केला माझ्या बापानं? कोण टोमणे देता माझ्या बापाले? हाकनाक मी खिजलेत मग माहितच आहे तुम्हाला काय म्हणतो. काय करशील काय तू टवळे? आणि तू म्हणती तू म्हणती माझ्या बापानं काय चिकटपणा केला. आ मला बोलवलं एवढं, एवढी मोठी गाडी घेऊन गेलो, म्हणलं आंबी देईन आंबी देईन, आंबी दिली थैली भर, ते पण सडके सोडके मुचके आंबे. तर तू डुचके तिथं तो आणला सण रस, मला दिला नुसतं पानसट ढवळं पाणी. अं, असा राग येतो त्या म्हाताऱ्याचा कधी कधी असं वाटते जीवच घ्या त्याचा धरून. थैली भर कशाचे हो? कट्टा भर आहेत ना, आणि तिच्यात आंबे सडके आंबे आहेत का ते की चांगले आंबे आहेत? अर्धे तर त- तसे तर चांगलेच आहेत, सगळेच चांगले आहेत ते. हं, माझ्या बापानं आता ते सांभाळायला आले असतील ना आंबे, म्हणून दोन चार पडे, दोन चार पडे, दोन चार पडे. सारा इजळेल आंब्याचा कट्टा दिला माझ्याजवळ, बांड्या मारती तू. आणि ती तीवर तो रस, तो रस दोन आंब्याचा रस केला, पाचट फटक रस केला. अन म- मले मले एवढ्या लांबून गाडी घेऊन बोलवलं, मोठी गाडी घेऊन बोलवलं मले, अन पाचट आंब्याचा रस दिला माझ्याजवळ. अन तो आता हल्लाच असं म्हाताडीसारखं तिथं बिनलाच्यासारखं. म्हणजे आज पाचट टक रस, अन म्हणते जवाई बा अजून वाढू का, अजून वाढू का? ओ माझ्या बापाबद्दल शिल्लक नका बोलू बरं तुम्ही. काय काय केलंच काय काय ना, आता नाही इलाज होता त्याचा, नसती उरली ना आंबे त्याच्याजवळ. गावातले पाहुणे जाऊन पण येतात तिथं, त्यानं नेला असं काही. बरं, जाऊ दे ना आता. काय काय चिकटपणा करता बरं हो तुम्ही? काय पेट्रोलच काय गेलं तुमचं? पन्नास रुपये पेट्रोल, पन्नास रुपये पेट्रोल म्हणती, पन्नास रुपयाचं. एक तर पहिली गोष्ट तू सांगतो, पेट्रोलची भाव एकशे दहा रुपये आहेत, एकशे दहा रुपये उन्हा वाढून राहिले. तू तू म्हणती पेट्रोलचं काय, पेट्रोलचं काय. असा राग येते होता बापाचा कधी कधी, असं कचकन मुडक्यात दगडच घालाव तिच्या. औ तुम्ही माझ्या बापाबद्दल शिल्लक नका बोलू बरं, जास्त वटवट करता ना तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतेच मी काय असतंय तर. काय दाखवती तू? पानसट भोकाचे. मागच्या वेळेस मला बोलवलं, माझ्यावर डटाई टाकली, दोन हाडकं दिले माझ्या ताटात. तो खवरट जवाई तसा दुसरा हं, नुसता निर्लज्जासारखा हाणते. हं, बाटलीभर रस घेतला, पानसट रस तो बी पिऊन घेतला ते, नुसतं साखऱ्या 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 साखऱ्या. असा जीव घ्यावं त्या बापाचा. इजळे लांबी दिले माझ्याजवळ, असा क- तू थांब, तू तू चालत आता घरी, तुला दाखव. मला तर कधी कधी असं वाटतंय तुम्हाला गळेच कसं काय पडी कानू, कुठूनच लागला तो तो आणि मग नेमच कुठून लागला असं वाटतंय. काय काय देवानं नशीब दिलं मग. बापा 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 बापा. तुम्ही शिल्लकच बोलायला लागले बरं, जास्त वटवट का चालतं, मागच्या वेळेस सारखं होईल बरं. थांब, तू चाल घरी, आज तुला दाखवतो, शपाळून काढतो तो, घटस्फोटच देतो आता. चाल तू घरी.
आता माय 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 माय, आता घटस्फोट दिला तर मा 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 बाप आणि मी आता मी लुबाडूच कशी आली आता घटस्फोट दिला तर. ख- नाही नाही, तसं चिकट गांडीचं आहे मोठं म्हणा, देणार तर नाही घटस्फोट मला.
मला घटस्फोट देता का? मला घटस्फोट देता तुम्ही? अहो तुम्हाला पोरगी तरी देता एक तुम्हाला? आ चिकट चिकट म- नुसतं येतात, हुंडा नाही पाहिजे आणि थिंडा नाही पाहिजे. उलट हुंडा आम्ही घेणार होता, पण म- माझ्या बाप्पाने आवडू आवरून घेतलं म्हणून सांगा हो तुम्ही. नाही तुम्हाला पोरगी तरी देते कोणी? आहे तरी काय काम धंदा तरी होता तुमच्याकडे? माझ्या बापाने काम धंदा दिला तुम्हाला. काम धंदा दिला, काम धंदा दिला. अहो भाजीपाल्याचं दुकान होतं तुझ्या बापाचं, त्या भाजीपाल्याच्या दुकानाहून मी आता मोठाला प्लांट टाकला, नर्सरी टाकली, आणि तू तुम्हाला शिकवती का? एवढी मोठी मेहनत केली मी आणि तो बाप अजून मला फक्त फक्त वीस तीस टक्के देतोय हो तो बाप मला तिच्यातला. अं, मला शहाणपणा शिकवती का तू? तो स- तसं म्हणलं त्या बापाला सध्या इकत घेतो मी अख्खा बुडापासून.
माया बापाला इतकं घेता तुम्ही? माया बापाला? अहो पंधरा रुपयाच्या भेंडीसाठी अर्धा घंटा उस्त्या घेऊन दहा रुपयाची भेंडी घेता तुम्ही आणि तुम्ही मला शिकवता का? बापा बापा बापा, कायच नवऱ्याचं कायच करावे हो. अहो तुम्ही माझं नशीब फुटकं की तुम्ही मला भेटले हो. नुसती चिकट आता झाला, आता इजळ्याला आंबा दिला समजा, झाले दोन तीन पडे असतील. एवढी किचकिच करता, एवढी किचकिच करता, हं, अन म- माझ्यावर चिकटा हो तुम्ही.
मी आता आता ठरवूनच गेले, मी तर आता कधीच जाणार नाही तुझ्या बापाची इथं घरी जेवायला, कधीच जाणार नाही, लगे पाय पण नाही ठेवणार तिथं. बापा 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 बापा, काय चिकट बापा बाप हे होता. याच्यानंतर तर कधीच नाही, चुकून पण नाही जाणार बापा मी तर.
हो आवराटासारखं किती केलं तरी जातेच ना, मला माहितीच ना.
बरं मित्र हो, आम्ही आमचं पाहत बसू, तुम्ही फक्त एकच काम करा, आमच्या व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आमचा बंड्या पार्ट टू येत आहे, लवकरच येत आहे, त्याला नक्की पहा बरं का. धन्यवाद.